अं, तुमचं नाव काय?
माझं नाव शोभा जिपल गायधने.
हा, कुठून आलाय आपण?
मी विदर्भातून वर्धा अ, जिल्ह्यामधून आली आहे. माझं गाव समुद्रपूर तालुक्यामध्ये खैरगाव आहे.
काय वैशिष्ट्य या हळदीचं?
अ, ह्या हळदीचं वैशिष्ट्य हे आहे की अ, हे म्हणजे वायगाव अ, जात आहे, याचं वाण आहे वायगाव. हं.
म्हणजे म्हणजे नाही कळालं.
हा, ही वायगाव जात आहे. जसं शेलम जात असते, अ, प्रगती जात असते, तशी हे वायगाव आहे. तिला म्हणजे अ, जे कर्कुमेन आहे हे हाय पर्सेंट आहे.
आणि काय कसं बनवलं जातं, काय वैशिष्ट्य आहे त्याचे?
अ, हे सेंद्रिय पद्धतीनं बनवल्या जाते.
म्हणजे कशी बनवता तुम्ही
अ, म्हणजे अ, अ, जी जीवामृत, गोकृपामृत, अ, घन कृपामृत या पद्धतीनं शेतामध्ये टाकून ते बनवल्या जाते.
ते? हा नाही का ते हा
हम्म.
म्हणजे जी श- हळद असते त्या पद्धतीचंच तुम्ही बनवता का?
हा, त्या पद्धतीने तर बनवते, परंतु एक दुसरी पद्धत आहे की वेगळ्या पद्धतीने हे अ, जे कच्ची हळद याला चीप बनवून सावलीमध्ये वाळवून ही जात्यावर बनवल्या जाते.
हा.
ही म्हणजे न, एकदा म्हणजे ते गरम झालेली नसते. आणि ही जे अ, उकडलेली हळद आहे ही बॉईल करून उकडून अ, त्याला उन्हामध्ये वाळवून अ, त्याला मशीन बनवल्या जाते. ते एक वेगळी पद्धत आहे.
हे याच्या मागे काही आयुर्वेदिक आजार ब- म्हणजे आजार पण बरे होतात असं,
हो, आजार तो बरे खूपच सारे बरे होते, कारण अ, गुडघे दुखण्यापासून, चांगली झोप येण्यापासून, अ, म्हणजे
कॅन्सर सारखा आजार पण बरा होतो असं म्हणतात.
अ, हो.
म्हणजे सकाळ सकाळी अं,
अ, सकाळी अ, म, दुधामध्ये घ्यायचा.
हा, किंवा साध्या पाण्यात घेतलं तरी, गरम कोमट पाण्यात घेतलं तरी एक चमच.
अ, हा, सकाळी पाण्यामध्ये घ्यायचा आणि रात्री झोपताना दुधामध्ये घ्यायचं. हो, म्हणजे ना ही अ, ही जी हळद आहे ही म्हणजे ना अनेक आजाराला टक्कर करणारी हळद आहे, म्हणजे हाय कर्क्युमिनवाली.
काय तुमचा आता तुम्ही व्यवसाय केला चालू केला का काय, म्हणजे काय कारखाना वगैरे केला?
अ, हो, तसं म्हणता येईल. अ, कारण की व्यवसाय याच्यासाठी सुरू केला का लोक काय करतात, विकून टाकतात आणि मोकळे होतात. त्याच्यातून जो पैसा जाते तो मध्ये मधातल्या लोकांना जाते, है का नाही?
हा,
आणि अ, शेतकरी असा ओरिजिनल माल समोर भेटत नाही. आता आपण शेतकरी आहो ना, ओरिजिनल माल लोकांना दिला तर आपला पण फायदा होईल आणि त्याचा पण फायदा होईल.
एखाद्या शेतकऱ्याने जर पिकवायचं केलं तर काय खर्च साधारण इतर इतर म्हणजे खतापेक्षा किंवा पिकापेक्षा स्वस्त पडतं का महाग?
हा, अ, बाकी पिकापेक्षा एवढं अ, चांगलं होते की त्याला जनावर कोणी खात नाही, डुकर उपटत नाही किंवा अ, हरण चित्र सांबर हे त्याला खात नाही.
ओके,
पण त्याला निंदाचा खर्च, लावण्याचा खर्च, अ, बेन विकत घेण्याचा खर्च हा भरपूर येते.
बरं, आता तीन दिवस अजून आहे, पुणेकरांनी जास्त प्रमाणात यावं, बघावं, यासाठी लोकांना आव्हान करा.
हा हा. अ, मला हे म्हणायचं आहे की ही जी हळद आहे ही अनेक आजारावर चालणारी हळद आहे. तर हे जे अं, इथं आल्यानंतर तर बरेच अ, आपले कस्टमर झालेले आहे, तरी जे काही अ, समजा अ, असतील यांनी हे हळद न्यावं आणि अ, पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये अ, तसं जेणेकरून अ, सकाळी पाण्यामध्ये प्यायला पाहिजे आणि झोपताना दुधामध्ये घ्यायला पाहिजे. कारण की हे सकाळी पाण्यामध्ये घेतलं तर चालता फिरताना जो आपले अ, विषारी अंगामध्ये जे हे असते ते बाहेर निघून जातात आणि अ, जे दुधामध्ये घेतलं तर सकाळी अ, आपल्याला फ्रेश होतो किंवा वेगळं अ, आता त्याच्यामधून हे
हा, म्हणजे या श- भीमथडीच्या व्यतिरिक्त जर कोणाला पाहिजे असेल तर कुठं भेटणार?
अ, ते बायपोस्ट पाठवू शकतो आम्ही.
हां, तुमच्याशी संपर्क साधायचा.
हां, हो हो, आपल्याकडे कार्ड आहे.
ताईंचं भीमथडीला जे तुम्हाला ताईंनी, सुनंदा ताईंनी जे बोलवलं, कसं वाटलं तुम्हाला? पहिलं वर्ष आहे का?
अ, माझं हे दुसरं वर्ष आहे. मी आधी पाहिलं होतं, कोरोनाच्या आधी आली होती. आता हे अ, दुसरं वर्ष आहे. पिन पण त्याचा खूपच प्रसिद्ध साध आहे की अ, त्या खूप अ, एक शेतकऱ्यांसाठी किंवा महिला बचत गटासाठी एक खूप चांगलं त्यानं हे म्हणजे अ, काय म्हणते व्यासपीठ तयार केलं आणि छान रिस्पॉन्स भेटला, एवढा चांगला की मी
व्यासपीठ तयार आणि तुम्हाला कसा रिस्पॉन्स भेटला आता? नाही, लोक खूप आवर्जून येतात, लोक खरेदी पण मोठ्या प्रमाणावर करतात.
हो हो हो.
एक फोटो घे.